सर्वपित्री अमावस्या ही पाच कामे न चुकता करा. सध्या चालू आहे भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात हा पितृपक्ष पंधरवडा किंवा श्राद्ध या नावाने ओळखला जातो. या काळात आपण आपल्या पितरांच्या तिथीला त्यांच्या नावाने श्राद्धक्रम करतो, त्याचबरोबर पितरांचा नैवेद्य देखील दाखवतो, त्याला आपण महालय श्राद्ध देखील म्हणतो. आपण पितरांना संतुष्ट करून त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अतिशय श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. देवांच्या आशीर्वादाप्रमाणे पितरांचा आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचा असतो. पितृपक्षाची सांगता भाद्रपद अमावस्येला होते, म्हणूनच या दिवशी अमावस्येला मृत पावलेल्या व्यक्तींचे त्याचबरोबर ज्यांना पूर्ण पितृपक्षामध्ये काही अनपेक्षित अडचणीमुळे पितरांचा तिथीचा श्राद्ध करता आले नाही, तसेच ज्यांना पितरांची तिथीची माहीत नसते त्यांना श्राद्ध करता आले नसते, म्हणून या दिवशी सर्व पितृ अमावस्या किंवा मोक्षदायी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार आपण जे पित्र खास पंधरा दिवसांसाठी आपल्या घरी म्हणजेच पुत्र लोकांवर आपल्याला बोलवतो, संतुष्ट होऊन सत सर्व पितृ अमावस्या दिवशी पुन्हा पितृपक्षामध्ये निघून जातात. यंदा मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रात्री नऊ वाजून अडतीस मिनिटांनी सर्व पितृ अमावस्या लागणार आहे आणि बुधवारी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. उद्या तिथीनुसार आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा दोन ऑक्टोबर म्हणजे बुधवारीच पाळायचे आहे. या दिवशी असलेल्या कंकणाकृती सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे आपल्याला या ग्रहणाचे कोणतेही वेध चुकण्यात नियम पाळायचे नाहीत. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके अतिशय प्रभावी मानले जातात. फक्त करताना कोठेही जास्त वाच्यता न करता अतिशय श्रद्धेने करायचे आहेत. जीवनातील सर्व समस्या कायमस्वरूपी निघून जातात आणि आपले पितृसुद्धा आपल्याला प्रसन्न होतात. या व्हिडिओमध्ये असेच काही उपाय आपण पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये संपूर्ण पा- माहिती पाहण्यासाठी Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. पितृदेवो भव, मातृदेवो भव. चला तर जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, काय उपाय जाणून घ्या. तर आपल्याला खूप अडचणी असतात, छोट्या मोठ्या अडचणी असतात, नोकरी समस्या असते, व्यवसाय समस्या असते, काही कामे होत नाहीत, हातात धरलेली कामे सुद्धा नीट होत नाहीत, आपल्याला सारख्या अडचणी येतात. या अडचणी आपल्याला खूप जास्त मनस्ताप देतात. आपल्याला काय करायचे आहे हे समजत नसते. यावेळी पितृपक्ष अमावस्येच्या दिवशी म्हणजेच दोन तारखेला एक लिंबू दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळतो त्या दिवशी काय करायचं तर तो लिंबू देवघरातून उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा आहे. आपल्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ओवाळायचा आहे, उतरवायचा आहे किंवा मग त्या तुमच्या डोक्यावरून घड्याळाचा काटा फिरतो त्या दिशेने न फिरवता उलट्या दिशेने डोक्याला गोल गोल सात वेळा फिरवा. नंतर हा लिंबाचे चार तुकडे करून त्या आणि त्या लिंबाचे तुकडे तुम्ही चार दिशेने फेकून द्यायचे आहेत. त्यानंतर मागे वळून न पाहता घरातील तुम्ही तोंड करून घराकडे यायचे आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, देवघरात दिवा लावायचा आहे, देवाला नमस्कार करायचे आहे आणि आपल्या सर्व समस्या निघून जावेत या प्रार्थना करायच्या आहेत. आणि कालभैरव अष्टक किंवा कालभैरव स्तोत्र सुद्धा म्हणू शकता. नक्कीच तुमच्या मागच्या जे काही पितृदोष आहेत ते नष्ट होऊन तात्काळ तुम्हाला तुमच्या कामात यश मिळते, अडथळे निघून जातात, काही संकटे करणीबाधा असेल तर ती निघून जाते. याचबरोबर अनेक समस्यांनी आपण ग्रासले जातो, त्या समस्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. यानंतर दुसरा उपाय, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये गायच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यानंतर त्या पिठामध्ये दिवा लावून निरंजन असेल तर, समय असेल तर त्यामध्ये तुमच्याकडे उपलब्ध असेल यावेळी गाईचे तूप टाकून दुहेरे वात लावून ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा अवश्य लावा किंवा उत्तर दिशेला सुद्धा दिव्याची वात करून तुम्ही तो नक्की लावा. यावेळेस माता लक्ष्मी तुम्ही ध्यान करू शकता किंवा शुभम करोती कल्याण आरोग्य धनसंपदा हा स्त्रोत सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकता. याचबरोबर बाळूमामांचे नाव स्मरण करा, हलसिद्धनाथांचे नाम स्मरण करा. तसेच तुमच्या डोक्यावर छोटे मोठे काही कर्ज असेल तर ते कुणाकडून पैसे उसने घेतले असतील तर तुमची ती उधारी सुद्धा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळ आणि पितरांच्या कार्यामध्ये वापरत असले तर ते उपाय आपण, त्याचा अर्थ आपण लक्ष्मी कृपा आपण या प्राप्तीसाठी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यानंतर आपले जे काही परिणाम आपणास असतात ते परिणाम प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय अवश्य करा. पितृपक्ष अमावस्येला संध्याकाळी दिवे लावलेला उपाय अतिशय सोपा आहे, त्यामुळे प्रत्येकाने करावा आणि याचा अनुभव सुद्धा तुम्हाला नक्कीच येईल. त्यानंतरचा उपाय तिसरा म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध पक्षाची सांगता श्राद्ध पक्षाच्या निमित्ताने आपण पितरांच्या नावाने नैवेद्य कोणाला देतो? एक तर कावळ्याला किंवा कुत्र्याच्या गाईला किंवा मुक्या जीवाला देतो. आपण आपले पूर्वजन किंवा मित्र पित्र त्यांना नैवेद्य आपण देवास मान करून त्यांना नैवेद्य सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपणास द्यायचा आहे. रात्रीच्या वेळेस एक पोळी किंवा भाकरी अशा पद्धतीने बनवायची की ती थोडीशी जाडसर असेल पण व्यवस्थित भाजून घ्यायची. या पोळीला किंवा भाकरीला तुम्ही मागून पुढून तूप लावायचे आहे. तूप नसेल तर तेलसुद्धा लावू शकता. भाजल्यानंतर तुम्हाला त्यांच्यावर तेल किंवा तूप लावायचे आहे. मात्र लक्षात ठेवा, मोहरीचे तेल असेल तर ते अतिउत्तम आणि साधं तेल असेल तरीसुद्धा थोडे कडवून घेऊन त्यानंतर उकळून घेऊन त्यानंतर मोहरी टाकायची आहे. उकळताना म्हणजेच ते तेल थोडेसे कडून घेऊन तूप असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडी मोहरी टाकून ते थोडेसे कडवून कोमट झाले की पोळीला किंवा भाकरीला मागून पुढून लावू शकता. अशी तेल किंवा तूप लावलेली पोळी भाकरी तुम्हाला कुत्र्याला खायला द्यायची आहे. त्यामुळे काय होते की कोणीही शत्रू असेल तर, विरोधक असेल तर तो तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तामसिक भोजन, नशा काही करायचे नाही, अनैतिक कार्य कोणतेही करायचे नाही. यामुळे असे केल्यामुळे तुमचे पूर्वज संतुष्ट होतात, तुमच्यावरील नाराजी दूर होते, तुमच्यावरील अनेक संकटे नष्ट होतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की आता नवरात्र सुरू सुरू होईल, पितृपक्ष चालू होत आहे, त्यामुळे मा मांसाहार पदार्थ खाले नाहीत, आता अमावस्येच्या दिवशी आपण या गोष्टी करूयात. पण चुकूनही चुकूनही म्हणजे चुकूनही अशा गोष्टी करायच्या नाहीत. यामुळे तुम्हाला अनिष्ट असे परिणाम भोगावे लागतात, तुमचे सर्व चांगले कार्यामुळे निघून जाते. तसेच काही अडचणी असतील, तुम्हाला काही गुण येत नसेल असे वाटत असेल, आपण सर्व कार्य पूर्ण केलेले आहेत, रिझल्ट येत नाही, काही करू शकत नाही, आपण सर्व पर्याय संपलेले आहेत असे जर म्हटले जात असेल तर आपण आधीच सांग बसतो, काहीच फरक पडत नाही, आपण या गोष्टीमध्ये अयशस्वी होतो. त्यामुळे घरातल्यांना माहीतच नसतं, इतरांना ते काही सांगू बसू शकत नाहीत. दुसरी गोष्ट आहे, उपाय करताना अतिशय श्रद्धेने मनपूर्वक करा, जेणेकरून त्याचं फळ आपणास मिळतं. जेव्हा आपण उपाय करायचे म्हणून करतो त्यामध्ये काही चूक करतो, त्यामुळे अनिष्ट परिणाम उलट आपल्यावर येतात, म्हणजेच ते टोटके आपल्यावर उलटतात. त्यामुळे या सगळ्या नियमांचे पालन जरूर करायचे आहे, प्रत्येक जणांनी करायचे आहे. जेवढ्या गोष्टी तुम्हाला करणे शक्य होतील तेवढ्या करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही कुत्र्यालाही पोळी किंवा भाकरी खायला देता, त्यानंतर तुम्ही जेव्हा घराकडे परतता तर मागे वळून त्या कुत्र्याकडे पाहायचे नाही. एकदा तुम्ही का ते खाऊ खायला घातले की पोळी किंवा भा भाकरी खायला घातली तर चुकूनही मागे वळून पाहायचे नाही. घरी यायचे आहे, हात पाय धुवायचे आहेत, देवाला नमस्कार करायचा आहे, त्यानंतर आपल्याला कामाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर उपाय चौथा म्हणजे अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाचे श्राद्ध क्रम करायचे आहे, तर्पण करायचे आहे, विशेष गोष्टींना महत्त्व द्यायचे आहे. सर्वपित्री अमावस्येला हे केल्यामुळे जिथे काही छोटी मोठी दुकाने असतात तिथे तुम्हाला एक असा पानाचा द्रोण मिळेल, त्यामध्ये काही फुले ठेवलेले असतात, लाल पिवळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाची, आणि त्या फुलांमध्ये मधोमध एक दिवससुद्धा एक दिवासुद्धा प्रज्वलित करून देतात. आपण त्या दिव्याच्या कडेला हात लावून ठेवायचा, जेणेकरून तो दिवा विझत नाही. त्यानंतर पाण्यामध्ये थोडेसे एक दोन पायरी उतरायची आणि तो जो काही द्रोण असेल त्यामध्ये जे काही फुलं आणि दिवा आपण ठेवायचा असतो, तर अतिशय श्रद्धेने मनपूर्वक आपल्याला पितरांचे स्मरण करून किंवा आपल्या ज्या काही समस्या अडचणी आहेत ते नष्ट व्हाव्यात किंवा धनाचे मार्ग आपल्याला खुले व्हावेत, आपण आपल्या कुटुंबाची आपल्या संपूर्ण घराची प्रगती व्हावी ही प्रार्थना करत तुम्हाला हे द्रोण सर्व साहित्यासह पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. नदीमध्ये, ओढ्यामध्ये, कोणत्याही पाण्यामध्ये प्रवाहित करायचे. हातपाय स्वच्छ धुवून घरी परत सोडल्यानंतर नमस्कार करून मागे न वळ न वळता घरी परतायचे आहे. आणि सर्व पितृ अमावस्येस खास पितरांचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही ही गोष्ट तुम्हाला शक्य झाली तर नक्की करू शकता. आपण पाचवा आणि शेवटचा उपाय म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक बाबळीच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पितरांच्या नावाने थोडेसे भोजन ठेवायचे आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरी किंवा जेव्हा पित्र होते तेव्हा काही स्वयंपाक बनवत होता किंवा पितृपक्षाच्या जेवणामध्ये नक्की काय पदार्थ बनवत होतो, काय आवडत होते, हे सर्व पदार्थ बनवून तुम्ही एखाद्या पानाच्या पत्रावळीमध्ये किंवा कागदी पत्रावळीमध्ये वाढून घ्यायचे आहेत. तुम्हाला समजा सगळा स्वयंपाक बनवणे शक्य झाला नाही तर तुम्ही फक्त दही भात किंवा खीर पुरी एवढा तरी बनवला तरी चालेल. पण तुम्हाला अजून काही महत्त्वाचे पदार्थ या नैवेद्याच्या दिवशी ठेवायचे असतील, आवडीचे पदार्थ ठेवायचे असतील तरी ते सुद्धा ठेवू शकता. दूध, दोन फुलांसह असलेले लवंगा, थोडेसे म्हणजे दोन पांढरे बताशे, त्यामध्ये रंगीत बताशे वापरू नका, पांढरे बताशे ठेवा, काळे तीळ ठेवा, हे सर्व अन्न पदार्थामध्ये ठेवून द्या. आणि हे सगळं पितरांना पान तुम्हाला बाबळीच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे काय होणार, करिअर आणि नोकरी असेल तर दैनंदिन जीवनात अडचणी असतील तर त्या तात्काळ दूर होणार. याचबरोबर नकारात्मक शक्ती आपला त्रास देत असेल तर त्यासुद्धा दूर होणार. तसेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांच्या निवास पिंपळाच्या झाडाखाली असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही पिंपळाच्या मुळाची कच्ची लशी, साखर, तूळ, तांदूळ किंवा पांढरी फूल अर्पण करून ओम पितृदेवाय नमः मंत्राचा जप करून पिंपळाच्या झाडाखाली अकरा प्रदक्षिणा घाला आणि आपल्या सर्व समस्या कायमस्वरूपी निघून जाव्यात यासाठी पितरांना विनंती करा. त्यानंतर आपल्याला पान, खायची पानसुद्धा विडा स्वरूपात तिथं ठेवायचे आहे आणि आपल्याला तुम्ही सर्व हा महाप्रसाद घेऊन, हे अन्न घेऊन तृप्त व्हावं आणि मला कृपाशीर्वाद द्यावं हे प्रार्थना त्या बाबळीच्या झाडापाशी, पिंपळाच्या झाडापाशी करायचे आहे. त्यानंतर ते विड्याचे पान आपणास घेऊन देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि यांचा कृपाशीर्वाद आपणास प्राप्त होऊन दे ही प्रार्थना करायची आहे. उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करू शकता. काही कळत नसेल तर, काही लक्षात आलं नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा बघा, काळजीपूर्वक ऐका आणि व्यवस्थित मन लावून नामस्मरण करून मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता, तामसिक अन्न न खाता, शारीरिक कोणत्याही गोष्टी, वाईट कोणत्याही गोष्टी न आणता हा उपाय जरूर करा. कारण सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची वर्षातून एकदा येणारी असते आणि आपले पितृपक्ष, आपले पितरदेवच आपल्यावर प्रसन्न झाले तर आपल्या सर्व गोष्टी आपणास सफल होतात, आपल्या घरातील सर्व अडीअडचणी निघून जातात. त्यामुळे या सर्वपित्री अमावस्याला हे उपाय, यापैकी कोणताही एक उपाय आवर्जून करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या मी कोल्हापूरकर अवधूत पोळ या यूट्यूब चॅनलला आवर्जून सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
आणि बाळूमामांचे, हलसिद्धनाथांचे, स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहा. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. दिवसातून अकरा वेळा बाळूमामांचे नामस्मरण करा आणि घरातून बाहेर पडा. तुमची सर्व कामे झालेच म्हणून समजा. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, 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 श्री बाळूमामाच्या नावानं.